जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर दररोजप्रमाणे आजही मी आलेलीच आहे तुमच्यासाठी वेगवेगळे प्रश्न घेऊन. तर आजचं आपलं 37वं लेक्चर आहे. आजच्या लेक्चरमधले प्रश्न खूप छान आहेत, त्यामुळे आता याच्या पुढचे जे काही 1-2 दिवस लेक्चर होईल ना, तर ह्यामध्ये प्रश्न वेगळे आहेत. जसं तुम्ही जर आधीचं लेक्चर केलं असेल 36वं, त्यातही प्रश्न थोडेसे वेगळे होते, यातही प्रश्न वेगळे आहेत आणि पुढचे पण काही 1-2 लेक्चर आहेत त्यात प्रश्न वेगळे आहेत. त्यामुळे हे लेक्चर सलग जेव्हा करताना मन एकाग्र ठेवा आणि नाही एखादा प्रश्न समजला की तो प्रश्न तिथे मांडून ठेवा कमेंटमध्ये. प्लस लेक्चर काही काळ कमी घेत आहोत, ठीक आहे, म्हणजे पूर्ण बंद नाहीये, अर्धा तासही नाहीये, तर थोडासा वेळ कमी आहे, 20 मिनिटं असेल फार फार तर काहींचं 15 मिनिटं असेल. तर तुम्हाला मी सांगितलंच आहे की आमच्याकडे आता एकच कॅमेरा उरलाय ज्यामध्ये आम्हाला बॅचचे लेक्चर घ्यायचे आहेत आणि ज्यामध्ये कुणाल सरांचा करंट अफेअर आमच्या बॅच 10 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत असतात. त्यानंतर प्रत्येक शिक्षकांचे व्हिडिओ रेकॉर्ड झाले पाहिजे, त्यासाठी पूर्णतः बंद न करता थोडं का होईना तुम्हाला आम्ही देत आहोत. फुल नाही फुलाची पाकळी, ठीक आहे. त्यामुळे कमेंटमध्ये बोलू नका की लेक्चर काच घेत आहात, तुम्ही नका करू जर तुम्हाला अडचण असेल तर, पण आम्ही चांगल्यासाठी विचार करतो आणि प्रत्येक जण उलट्यात घेत असतात, तसं नका करू प्लीज. मी बाकी करते प्रश्नांना सुरुवात, तुम्ही करून घ्या लेक्चरला लाईक. होप सो तुम्ही केलं असेल, तसं तुम्हाला सांगायची गरज नाही आजकाल. पहिला प्रश्न, एक माणूस 15 किलोमीटर दक्षिणेला चालला आणि नंतर उजवीकडे वळाला, नंतर 13 किलोमीटर डावीकडे वळून तो सॉरी 13 किलोमीटर चालून तो डावीकडे वळाला आणि 25 किलोमीटर चालला, तर आता तो आरंभ स्थळाच्या कोणत्या दिशेला आहे? नैऋत्य, ईशान्य, उत्तर, दक्षिण. एक माणूस 15 किलोमीटर दक्षिणेला चाललाय, बरोबर आहे, उजवीकडे वळतोय, दक्षिणेची उजवी डावी बाजू नीट बघा, ही उजवी उत्तरेची जाते, त्याच्या विरुद्ध ही डावी जाणार, तो किती 13. त्यानंतर तो डावीकडे वळाला आणि किती गेला 25. ही अशी झाली दक्षिण, दक्षिणेची ही डावी, पुन्हा पश्चिमेची ही डावी. आता तो आरंभ स्थळाच्या कोणत्या दिशेला आहे? ठीक आहे, पटकन. तो आता आरंभ स्थळाच्या कोणत्या दिशेला, म्हणजे आरंभ स्थळापासून तो आता कुठे आहे? ही कोणती दिशा असते? नैऋत्य.
ठीक आहे. आता आरंभ स्थळापासून कोणत्या दिशेला आहे आणि आता आरंभ स्थळ कोणत्या दिशेला आहे, तर आता या दोघांमध्ये कन्फ्युजन असतं. तो आता आरंभ स्थळाच्या कोणत्या दिशेला, तो आता इथून इथे आहे, आरंभ स्थळ त्याचं ईशान्येकडे जातं. च्या म्हणजे आपण पासून घेतलं, तो आरंभ स्थळापासून कोणत्या दिशेला आहे, तर इथून इथे खाली उत्तर नैऋत्य आलं पाहिजे, पर्याय पहिला आला पाहिजे. पहिल्याच क्वेश्चन मध्ये कन्फ्युज होऊ नका. पुढे जातीये. जर ALEN हा शब्द लेन असा लिहितात तर त्याच भाषेत पॅक हा शब्द कसा लिहाल? CAPK, APKC, PKCA, KCAP. मग आता अलेन, ALEN दोघांमध्ये इंटरचेंज, AL ला LA लिहिलं, EN ला NE लिहिलं. मग आता आपल्याला PACK pack साठी पाहायचंय. पहिले दोन शब्द एकमेकात इंटरचेंज करा, म्हणजे एकमेकांची जागा बदला. PA चं AP झालं, CK चं KC होणार. उत्तर आलं APKC. पर्याय येणार आहे दुसराच. प्रत्येक दोन दोन शब्दांच्या जागांची अदलाबदल केलेली आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नावर वळते. चैत्र आषाढ, आषाढ प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे अश्विन, भाद्रपद, कार्तिक, श्रावण. आता जर आपण पाहिलं तर यावर्षी कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यामध्ये मराठी महिन्यांवर प्रश्न आहेत. बरेच जण म्हणतात मराठी महिन्याची ट्रिक द्या. ट्रिकने का लक्षात ठेवायचंय? आपण मराठी आहोत ना, महाराष्ट्रीयन आहोत आपण, आपल्याला मराठी महिने आलेच पाहिजे. मग ते तुम्ही कसेही लक्षात ठेवा, घोकंपट्टी करू नका फक्त. कुठल्या महिन्यामध्ये कुठला सण आला पाहिजे हे आपल्याला आलंच पाहिजे. त्यासाठी कसं लक्षात ठेवू हा प्रश्न तुमच्या मनातच नाही आला पाहिजे. मॅडम ट्रिक द्या, लक्षात नाही राहत. असं कसं लक्षात नाही राहत? विचार करा तर सगळं लक्षात राहणार आहे. मराठी महिने लिहून देते, आत्ता जेवढे पाहिजे तेवढे किंवा सगळेच. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. आता सण कसे लक्षात ठेवायचे थोडक्यात सांगते. नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यानंतर अक्षय तृतीया येते, ठीक आहे ना, त्या सगळ्या गोष्टी घडतात. मग आषाढमध्ये आपल्या इथे मग रामनवमी वगैरे, हनुमान जयंती हे सगळं चालू होऊन जातं. मग आषाढमध्ये आपल्यामध्ये आषाढी कार्तिकी येते. मग ते मोठं सण झाल्यानंतर आपल्याला म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सणच सण आहे. मग तुमचं नागपंचमी झाली, रक्षाबंधन झालं, मग ते झालं की सगळ्यात आवडतं गणेश चतुर्थी येते. मग तिथून खरी सणांना सुरुवात झाली. गणेश चतुर्थी, गणपती आले, त्याच्यानंतर लगेच नवरात्र, नवरात्र झालं की लगेच दिवाळी. मग आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत, त्याच्यावर प्रश्न येत नाही. मग तुमचं मकर संक्रांत, माघ मध्ये सण नाही, फाल्गुन मध्ये सगळ्यात शेवटचे सण आहेत आपले, ते म्हणजे होळी. असे लक्षात ठेवायचे असतात. सण तर माहिती आहे ना तुम्हाला कसे कसे येतात. गणपती नंतर नवरात्र येते, त्यानंतर दिवाळी येते, माहिती आहे ना का? त्याच्यात पण एक गडबड करतात, त्याच्या सगळ्यात आधी रक्षाबंधन येतं, हे पण माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, असं लक्षात ठेवा. चला प्रश्नाकडे वळूया. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, 3 ने पुढे गेला आषाढच्या पुढे, 1 2 3. उत्तर काय पाहिजे आपल्याला? अश्विन, पर्याय क्रमांक पहिलाच. आता माझं ग्रामर मिस्टेक असेल तर ते तुम्ही बघा, कारण मी बुद्धिमत्ता शिकवते, मराठी व्याकरण नाही. मुंबई police bharti 2024 साठी आपण 10 प्रश्नपत्रिकेचा संच तुम्हाला फक्त देत आहोत 49 रुपयामध्ये. यामध्ये जे 100 प्रश्न आहेत ना प्रत्येक संचामध्ये, त्या सगळ्यांचं आपण स्पष्टीकरण दिलं आहे. प्लस ते एक मॉक टेस्ट सोडवल्यावर तुम्हाला तुमचे रँक कळेल. अशा 10 मॉक टेस्ट पर्यंत तुम्हाला कळेल की तुमची रँक वाढली आहे की नाही. तर मॉक टेस्ट परचेस करायची असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा आपलं tikkar मराठीचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि तुम्ही स्वतः सुद्धा मॉक टेस्ट परचेस करू शकता. चला चला पुढे वळा. सोपा सोपा प्रश्न. हेल्मेटला पेन म्हटलं, पेन्सिलला काठी म्हटलं, पेनाला पिशवी म्हटलं, काठीला वही म्हटलं, वहीला गादी म्हटलं, तर पिशवीने कशावर लिहाल? वही, काठी, गादी, हेल्मेट. हेल्मेट काय पिशवीने कशावर लिहिलं जातं? वहीवर ना. वहीला गादी म्हटलंय ना, मग उत्तर द्या की गादी. प्रश्न समजून घ्या. पिशवीने कशावर लिहिलं जातं? पिशवी म्हणजे काय? पेन. म्हणजे पेनाने कशावर लिहिलं जातं? पेनाने वहीवर लिहिलं जातं. वहीला नाव दिलं आहे गादी, म्हणून तुमचं उत्तर पाहिजे गादी. सोपा आहे, उगाच काहीतरी वेगळं विचारलं म्हणून कन्फ्युज होण्याची गरज नाही. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? मज्जा असते की नाही? बघा परत विसंगत घटक ओळखा. दिलेल्या चार मधून एक पर्याय वेगळा. नर्मदा, गोदावरी, कृष्णा, कावेरी. गोदावरी, कृष्णा, कावेरी या पूर्व वाहिनी नद्या आहेत, तर नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे म्हणून ती विसंगत आहे. नर्मदा ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते, बाकीच्या नद्या बंगालच्या उपसागराला वगैरे जाऊन मिळतात. ठीक आहे, उत्तर आलं. लक्षात ठेवा तुम्ही, नर्मदा पश्चिम वाहिनी आहे, इतर पूर्व वाहिनी आहे, बस. बाकी कोण कुठे जाऊन मी हे नका लक्षात ठेवू, तर तिथूनही मला ट्रोल कराल. पुढचा प्रश्न, 28, 35, 69, 74 या संख्येतील सर्व अंक चढत्या क्रमाने डावीकडून उजवीकडे मांडल्यास किती अंक वर दिलेल्या संख्येमध्ये ज्या स्थानावर होते त्याच स्थानावर राहतील? 1, 2, 3, 4. आता आधी हे लिहून घ्या, 28, 35, 69, 74. डावीकडून उजवीकडे चढत्या क्रमाने म्हणजे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. कुठले अंक आहे त्याच स्थानावर राहिले. 2 आधी जिथे होता आता पण तिथेच आहे, 5 आधी जिथे होता आता तिथेच आहे, 6 आधी जिथे होता आता तिथेच आहे. म्हणजे एकूण 3 अंक असे आहेत ज्यांनी त्यांची जागा बदललेली नाही, म्हणून उत्तर येणार पर्याय क्रमांक तिसरा 3. फक्त चढता क्रम उतरता क्रम लक्षात ठेवा. याच्यावर प्रश्न देऊयात आपण तुम्हाला होमवर्कला. मग असे सर्व अंक उतरत्या क्रमाने, हा प्रश्नाला मी कॉपी करून टाकते. अरे यार, आता इथे फक्त काय करते, चढत्या क्रमानेच्या ऐवजी उतरत्या क्रमाने डावीकडून उजवीकडे मांडल्यास किती अंक वर दिलेल्या संख्येमध्ये ज्या स्थानावर होते त्याच स्थानावर राहतील. हा तुमचा झाला होमवर्कचा प्रश्न. उत्तर द्या, मी हा प्रश्न घेईल तुमचा परत. बघू चढता क्रम उतरता क्रम कोणाला येत नाही. हा प्रश्न समजून घ्या, मोठा स्टार मार्क करून ठेवतोय. इंग्रजी वर्णमालिकेतील पहिली 4 अक्षर उलट क्रमाने लिहिली, त्या पुढली 4 अक्षर परत उलट क्रमाने लिहिली आणि याच प्रकारे पुढली सर्व अक्षर लिहिली व शेवटी वाय आणि झेड या अक्षरांच्या जागा परस्परांमध्ये बदलल्या तर 13व्या अक्षराच्या उजवीकडे चौथं अक्षर कोणतं येईल? NTHI. आधी तुम्हाला नॉर्मल ABCD लिहून देते. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. आता प्रत्येकाचे मी ऑलरेडी 4 4 गट केले आहेत, तर त्यांना उलट लिहायचंय. ए बी सी डी ला काय लिहायचंय? D C B A. E F G H ला काय लिहायचंय? H G F E. I J K L ला काय लिहायचंय? L K J I. हा, M N O P ला काय लिहायचंय? P O N M. Q R S T ला T S R Q. इथे U V W X ला X W V U आणि वाय झेड ला झेड वाय. ठीक आहे. त्यांनी काय सांगितलं आता? 13व्या अक्षराच्या उजवीकडे चौथं. 4 4 2 8, 4 3 12. 13वं अक्षर पी, त्याच्या उजवीकडे चौथं. 1 2 3 4. कोण आलं? टी. पर्याय कुठला आला आहे? दुसराच. आता याच्यावर होमवर्कचा प्रश्न उद्याला देईल मी तुम्हाला. समजलं? 4 4चा गट केला होता, पहिली 4, पुढची 4, पुढची 4, 4 4 4, शेवटी वाय झेड उरलं, त्याचं पण झेड वाय केलं. मग प्रत्येकाचं घेतलं, मग 4 4 8 12, 13 वर पी, पीच्या म्हणजे 13च्या उजवीकडे 1 2 3 4 वर होता टी. रिपीट करून दिलं, पुन्हा बोलूच नका, मॅडमने काही सांगितलंच नाही. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 20 22 26 24. 2 30 6 20 12 12. 2 अधिक 4 6 अधिक 6 12 अधिक 8 20. इथे 20 वजा 10 वजा 8. क्रमागत समसंख्यांचा 4 6 8 ने पुढे घेतलं. 2 अधिक 4 6, 6 12 8 20. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. दिलेल्या संख्या श्रेणीतील क्रमाने येणारे नंतरचं पद कुठलं? 7 4 5 10 ऑप्शन मध्ये दिले. क्रमाने पुढचं पद विचारले. 3 1 4 2 5 4 6 प्रश्नचिन्ह. 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 3 7. बरोबर. इथे तर खाली एक एकचा गॅप होता 3 4 5 6 आणि इथे 1 2 3 4 पुढे 7 4 11 असं गॅप तो वाढत जातो. मग 5चा, मग 6चा, मग 7चा. लाईक करून घ्या रे.
आता थोडंसं एक ऍड पाहूयात आपण आणि मग पुढचे प्रश्न पाहूयात. police bharti 2024 साठी tikkar मराठीने 12वी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. सध्या ही बॅच फक्त 599 ला तुम्हाला उपलब्ध दिलेली आहे किंवा फक्त 599 ला तुम्हाला मिळत आहे. प्रवेश चालू आहे, पण त्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायला लागेल, जो आहे पोलीस POLICE. ठीक आहे. या बॅच मध्ये तुम्हाला सर्व विषयांचे दररोज 1 तास याप्रमाणे 4 तास लाईव्ह लेक्चर भेटतील. हेच लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात 6 महिन्यापर्यंत आहेत मर्यादित. ठीक आहे. PYQ आहे, टॉपिक नुसार MCQ आणि टॉपिक नुसार PDF दररोज तुम्हाला देतोय. ई बुक आहे, प्रत्येक विषयाच्या 2 म्हणजे 10 ई बुक. चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक देत आहोत. तुम्हाला 100+ मॉक टेस्ट आहे, ज्यामध्ये स्पष्टीकरणही आहे. डाऊट सेशन प्रोव्हाइड करत आहोत, प्लस कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट देत आहोत. त्यांना बॅच परचेस करायची अशी ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर आहे 8233007373 किंवा डायरेक्ट प्ले स्टोअरवरून tikkar marathi ॲप डाउनलोड करून कुपन कोड अप्लाय करून बॅच जर घेतली तरीही चालेल. भेटू पुढच्या बॅचमध्ये. अजिबात नाही, याच बॅचमध्ये भेटा. आता पुढच्या प्रश्नाकडे येऊयात. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. ACPQBESUMNGI प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे NPJL NOJM NPIL NPJM. ACPQ MNGI BES A नंतर B, C नंतर DE P QRS Q RSTU. क्रमागत 1 2 3 4 ने पुढे M नंतर N. आता 2 3 4 N नंतर O आणि P, G H I J I J K L M. उत्तर काय आलं? NPJM पर्याय क्रमांक चौथा आलाय. प्रत्येक ठीक आहे, क्रमांकात 1 2 3 4 ने पद पुढे चाललंय. उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चौथा NPJM. पुढचा प्रश्न आहे, अक्षर समूह मालिकेतील विसंगत समूह ओळखा. ऑप्शन आहे XZB, DGJ, SWA, MRX, AGM.
शोधायचा आहे. ठीक आहे, चला बघूयात. X Z B D G J S W A M R X A G N A X Y Z A B D E F G H I J S T U V W X Y Z A M N O P Q R S T U V W X A B C D E F G H I J K L M. आता बघा, 2 2चा गॅप, 3 3चा, 4 4चा, 5 5चा हवा होता, 5 6चा झाला, इथे 6 6चा. उत्तर MRX हे काय झालंय? विसंगत झालंय. काय पाहिजे होतं? MRW. पुढच्या प्रश्नावर जाऊयात मग. पुढील अक्षरमालेत रिकाम्या जागी क्रमशः कोणती अक्षरं येतील त्या अक्षरांचा गट दिलेल्या पर्यायांमधून निवडा. A B A underscore B C A underscore A C underscore C A B underscore C B C. Option आहे triple B A, double C B A, C double A C, C double B A. आता एक गट दिलाय, लयबद्ध मालिकेचा प्रश्न आहे. गट पाडूयात. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. आता पहिलीकडे सगळीकडे ए ए ए आहे, दुसऱ्यावर बी बी बी, तिसऱ्यावर ए ए ए, चौथ्यावर काय आहे? सी आहे, पाचव्यावर बी. आता इथून कळते तुम्हाला आपली जी लयबद्ध मालिका आहे ती काय आहे? A B A C B C. रिकाम्या जागी आपण कुठले कुठले वर्ण वापरले आहेत? तर सी बी बी ए. म्हणजे आपलं उत्तर काय झालं? C B B A. पर्याय झालाय चौथा. जो होमवर्कचा प्रश्न दिलाय तो व्यवस्थित सॉल्व्ह करून त्याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. आता इथेच थांबते. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या लेक्चरला. आता थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. काळजी घ्या आणि लाईक करा आणि कमेंट करा.